कोरोना विषाणूने राज्यात थैमान घातलेलं असताना अनेक मजूर बेरोजगार झालेले आहेत. सर्वत्र लॉकडाऊन असल्यानं वाहतूक व्यवस्था बंद आहे. अशा वेळेला शासन सर्वतरी प्रयत्न करीत आहे. यातच माणुसकीचा हात म्हणून मल्टी डेव्हलपमेंट फाउंडेशन मार्फत महानगरपालिका पश्चिम विभाग निवारा केंद्र संत गाडगेबाबा ट्रस्ट शाळा क्रमांक सोळा येथील सदुसष्ट लोकांना आणि सातपूर विभागीय कार्यालयाजवळील शाळेतील बावन्न हात मजुरांना हँडवॉश, वेफर्स, ट्यूबपेस्ट अशा जीवनावश्यक वस्तूंचं वाटप करण्यात आलं. तसेच कॅनडा कॉर्नर येथील मजूर वस्तीत जाऊन ऐंशी लोकांना जेवणाचं वाटप करण्यात आलं. याबरोबरच मुंबई नाका पोलीस स्टेशन सर्व कर्मचारी, नाशिक पश्चिम मनपा विभागीय कार्यालय, पंचवटी विभागीय कार्यालय सर्व कर्मचारी यांना हँडवॉश वाटप करण्यात आलं. तसेच पंचवटीमधील भजनलाल धर्मशाळेत जेवण वाटप करण्यात आलं. यावेळी मल्टी डेव्हलपमेंट फाउंडेशन अध्यक्ष स्वप्नील बी गोवर्धने व जोसेफ राजा नादार, अरुण भाऊ जाधव, सुनील पाईकराव, मेघा शिंदे असे संस्थेचे विभाग प्रमुख उपस्थित होते. सोबतच पालिकेचे अधिकारी देखील प्रत्येक वेळी हजर होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, सिडको.